बैलाला सर्पदंश, शेतकऱ्याचा विश्वासू साथी गमावला. तळोदा तालुक्यातील धवळीविहीर येथे शेतकऱ्याच्या बैलाचा सर्पदंशामुळे मृत्यू पावल्याची दुर्दैवी घटना घडली. पोळा अवघ्या दिवसावर आला असून बळीराजाच्या साथीदार गमावल्याने हळहळ व्यक्त होत आहे. संबंधित शेतकऱ्यावर मोठे संकट कोसळले आहे. मिळालेल्या माहितीनुसार रमेश बोला पावरा हे शेतात काम करत असताना त्यांच्या बैलाला सर्पदंश झाला. त्यांनी तातडीने बैलाला घरी आणून तळोदा येथील पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर दिनेश गावित यांना बोलावून तपासणी केली. मात्र उपचार सुरू करण्यापूर्वीच बैलाचा मृत्यू झाल्याचे पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितले. शेतकरी शेतीसाठी बैलावरच अवलंबून असतात. पावसाळ्याच्या हंगामातच असा अपघात घडल्याने पावरा यांना मोठा आर्थिक फटका बसला आहे. या घटनेमुळे त्यांना शासनाकडून तातडीची आर्थिक मदत मिळणे आवश्यक असल्याची भावना ग्रामस्थांनी व्यक्त केली. यावेळी गावातील सरपंच सपना दारासिंग वसावे, सेवाभावी राजकुमार पाडवी तसेच इतर ग्रामस्थ उपस्थित होते.